लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गौतमनगर येथील अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी कृती समितीचे आमरण उपोषण. एकाची प्रकृती गंभीर झाल्यामुळे रुग्णालयात करण्यात आले दाखल. बातमी आहे गंगाखेडवरून. गौतमनगर येथील गायरान व शासकीय जमिनीवर तीस वर्षापासून राहत असलेल्या नागरिकाचे अतिक्रमण केंद्र आणि राज्य सरकारने काढलेल्या आदे आदेशान्वये नियमात बसत असल्याने हे अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी दिनांक सव्वीस फेब्रुवारीपासून तहसील कार्यालयासमोर जनशक्ती कृती समितीच्या वतीनं आमरण उपोषण करीत आहेत. दिनांक चार रो मार्च रोजी उपोषणाचा आठवा दिवस आहे. उपोषणकर्त्यांपैकी अशोक कांबळे यांची प्रकृती खालावल्याने त्यांना गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील उपचार घेऊन पुढील उपचारासाठी परभणीला हलवण्यात आले. जनशक्ती कृती समिती गंगाखेड यांच्या वतीनं गौतमनगरातील गायरान व जायकवाडी जागेवर तीस वर्षापासून राहतात, त्याचे अतिक्रमण नियमाकुल करण्यात यावे या मागणीसाठी जनशक्ती कृती समितीच्या वतीनं प्रमोद मस्के, शेख नजीर, उत्तम सूर्यवंशी, सीताराम गायकवाड, अशोक कांबळे हे आठ दिवसांपासून आमरण उपोषणास बसले होते. यातील आमरण उपोषणकर्ता अशोक कांबळे यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना पुढील उपचारासाठी परभणीला हलवण्यात आले. इतर चार उपोषणकर्ते यांना अशक्तपणा जाणवत आहे. या उपोषणाची गंभीर दखल तहसील कार्यालयाने घेण्यात यावी अशी मागणी या उपोषणाला पाठिंबा देणाऱ्या गौतमनगरमधील नागरिक करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.